इथे आमच्या उभं नाक्यावरती भाषण करताना ब्रिटिश सरकारने पकडलं आणि ती जेलमध्ये गेले.
किती दिवस होते ते जेलमध्ये?
सहा महिने होते.
सहा महिने.
हा, सहा महिने जेलमध्ये असताना त्यांना ते जेलचं अन्न पचलं नाही. असं काही परिणाम होईल का याचा मला हुंदका येतो. तर जेलचं अन्न पचलं नाही, ती आजारी पडू लागले. मग ब्रिटिश सरकारने त्यांना सोडून दिलं, आमच्या घरी आणून सोडलं त्यांना. आणि मग तिथून ते मग जे आजारी पडले ते काय बरे झाले नाही. दोन वर्षात त्यांचं देहांत झालं. देशभक्त होते, त्यांनी आपल्या संसारावरती लात मारून चळवळीमध्ये उतरले होते. भाजप पक्ष आहे तो पक्ष जास्तीत जास्त वाढवावा, त्याचं वटवृक्ष व्हावा आणि देशी संबंधित देशाचं भलं व्हावं अशी माझी मनामध्ये इच्छा आहे. आणि त्यासाठी माझ्या सदिच्छा त्याच्या पाठीमागे आहेत, माझं प्रोत्साहन त्याला आहे, तर त्यांनी याच्यामध्ये माघार घेऊ नये आणि आपलं कार्य चालू.
Top ten Maharashtra news channel मधून मी Deepak Kotekar. Top ten Maharashtra news channel वरती नेहमीच आपण Vasai Virar शहरासह पालघर जिल्ह्यातल्या बातम्या पाहता, परंतु आज माझ्यासोबत एक वरिष्ठ नागरिक आहेत आणि खास करून आपल्या भारतीय जनता पार्टीचे लाडके नेते जे आहेत भूपेश राऊत, त्यांचे ते वडील आहेत आणि आज त्यांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे, म्हणजे आज ते शहाऐंशीव्या वर्षामध्ये पदार्पण करतात. जाणून घेऊया त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी कशा प्रकारे कशा पद्धतीने जीवन जगलेलं आहे. अं, काका, तुमचा या कार्यक्रमात खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
तुमचं बालपण कसं होतं, म्हणजे कोणत्या घरामध्ये तुम्ही जन्माला आलात आणि त्यावेळेला कौटुंबिक परिस्थिती कशी होती?
कौटुंबिक परिस्थिती फार हालाखीची होती, कारण आमच्याकडे फारशा जमिनी नव्हत्या आणि जे काय होत्या त्या आम्ही कसत होतो. त्याच्यामध्ये माझे दोन वडील भाऊ यांनी शाळा सोडून घरचं शेतीवाडी करायला सुरुवात केली. त्यावेळेला मी शाळेत शिकत होतो आणि मला काय म्हणजे गरज नव्हती शा शाळा सोडून, पण शिक्षण पुरा करायची जबर इच्छा होती. मी एकोणीसशे अठ्ठावन्न साली एस एस सी पास झालो चांगल्या मार्काने आणि मला कॉलेजला जायची इच्छा होती. माझ्या जोडीचे जे विद्यार्थी पास झाले होते ते कॉलेजला ॲडमिशन घेऊन पहिल्या वर्षी त्यांनी कॉलेज सुरू केलं. माझी इच्छा होती, पण मला आर्थिक परिस्थिती खूपच खालाही हलाखीची असल्यामुळे मला कॉलेजची फी भरता आली नाही आणि मी ते ते वर्ष घालवलं. आणि मग टायपिंगचे क्लास सुरू केला आणि त्या ठरवलं की आपण नोकरी करायची आणि मग पुढे कॉलेज करायचं, मॉर्निंग कॉलेज. आणि मी तसंच केलं आणि अठ्ठावन्न साली पास झाल्यानंतर एकोणसाठ सालाच्या अर्ध्यापर्यंत मी टायपिंगचे क्लास पुरा केला, त्या परीक्षा दिल्या आणि मग मला नोकरी लागली. तीन जुलै एकोणीसशे एकोणसाठ ही माझी पहिली नोकरीची नोकरीचा दिवस होता. आणि तिथून मग मी नोकऱ्या करीत करीत भिवंडी, ठाणा इथून परत करत मुंबईला आलो. आणि मुंबईला आल्यानंतर मी कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं, मॉर्निंग कॉलेज. त्यावेळेला अंधेरीला भुवन्स कॉलेज होतं आणि तिकडे दोन बॅचमध्ये कॉलेज चालायचं, सकाळची सात ते अकरा कॅ बॅच आणि नंतर दुपारची. तर मला सकाळचीच घेणं भाग होतं. तर मी तिकडे ॲडमिशन घेतलं. ते कॉलेज होतं ह्याला अंधेरी नाही, ह्याला भवन्स कॉलेज ग्रँट रोडला होतं. आणि इथून प्रवास करून ग्रँट रोडला कॉलेजला जाणं म्हणजे सकाळी चारला उठायला लागत होतं.
त्यावेळेला खूप कमी रेल्वे या ठिकाणी यायच्या, इकडची जी भौगोलिक परिस्थिती होती ती खूप हालाकीची होती.
हो हो हा हो खूप खूप हालाकीचे आहे.
मग त्या परिस्थितीमध्ये कशा प्रकारे तुम्ही संघर्ष केला?
हो हो सकाळी चारला उठायला तर मी माझी तयारी करायची आणि मग इथूनच कॉलेजला जायचं. तर बसेस तेव्हा नव्हत्या, कधी कधी टांगे असायचे पण एवढे पहाडे टांगे नव्हते. मग आम्ही चालत जायचे. इथे उरांडा म्हणून एक स्टॉप आहे बसचा आणि एस टी चालू होती महाराष्ट्र गव्हर्नमेंटची, तर तिथून आम्ही बस पकडायची आणि मग विरार स्टेशनला जायचं, तिकडून मग बस गाडी पकडून कॉलेजला जायचं. असा तो प्रवास होता. आणि मग नोकरी करता करता सुद्धा मग कॉलेज सुटल्यानंतर एक पिरियड सोडून द्यायचा, कारण ऑफिसला वेळेवर पोचलं पाहिजे ना. आणि मग जेवढी पिरियड घ्यायची तेवढी त्याचा अभ्यास करायचा आणि मग संध्याकाळी दुपारी कॉलेजला I mean ऑफिसला जाऊन संध्याकाळी पुन्हा घरी यायचो. त्यावेळेला रात्री आठ वाजले असायचे, कारण गाडीचा प्रवास दोन तासाचा होता आणि आमचं ऑफिस सहाला सुटायचं. तर असे ते फार खडतर दिवस होते, पण तरी अभ्यास केला, इंटरमिजिएट झालो.
तुमचे वडील, तुमचे आजोबा काय करायचे?
हां, मग असं मी तुम्हाला बोललो, माझे आजोबा हे स्वातंत्र्य सेनानी होते. अट वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षी ते राजकारणात पडले. राजकारण म्हणजे त्यावेळेला चळवळ चालू होती. एकोणीसशे बेचाळीसला चले जाव चळवळ चालू होती, म्हणजे ब्रिटिशांनी भारत सोडून चालता व्हावा अशी ती चळवळ चालू होती. आणि त्यावेळेला माझ्या आजोबांचं वय अठ्ठावन्न वर्ष होतं, अठ्ठावन्न साठच्या आसपास होतं. म्हणजे त्यावेळेला साधारणतः म्हातारे समजायचे, पण त्याची उमेद आणि
देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्यांच्या मनामध्ये एक तळमळ होती.
एक तळमळ होती. आणि त्यांच्या वेळेला जे त्यांचे समवयस्क होते ते पण राजकारणात उतरलेले होते बरेचसे. आमच्या गावात फारसे नव्हते, त्या आकाशामध्ये तीन जण होते, एक प्रभुदास शहा, एक फडके म्हणून होते, दुसरे फाळके म्हणून होते आणि माझे आजोबा, असे सर्व ते चळवळ करत होते. एकोणीसशे बेचाळीसच्या चळवळीमध्ये माझ्या आजोबांना इथे आमच्या उपकृष्ण नाक्यावरती भाषण करताना ब्रिटिश सरकारने पकडलं. माफ करा.
आणि ते जेलमध्ये गेले.
किती दिवस होते ते जेलमध्ये?
सहा महिने होते.
सहा महिने.
हा, सहा महिने जेलमध्ये असताना त्यांना ते जेलचं अन्न पचलं नाही. असं काही परिणाम होईल का याचा, मला होईल का येतो. तर जेलचं अन्न पचलं नाही, ते आजारी पडू लागले. मग ब्रिटिश सरकारने त्यांना सोडून दिलं, आमच्या घरी आणून सोडलं त्यांना. आणि मग तिथून ते मग जे आजारी पडले ते काही बरे झाले नाही. दोन वर्षात त्यांचं देहांत झालं. त्यावेळेला आम्ही लहान होतो.
मग त्याच्या त्याच्यानंतर कशी परिस्थिती होती? मग आजोबा गेले, वाड तुमच्या वडिलांनी त्याच्यानंतर मग ती सगळी धुरा उचलली. त्याच्यानंतर मग तुम्ही जे भाऊ वगैरे होतात, किती तुमच्या घरामध्ये किती कुटुंब होतं?
हां, आमच्या घरामध्ये माझे वडील, माझे काका होते, त्यावेळेला एकत्र होते. पण त्यावेळेला आम्ही कसे, आम्ही एकंदर नऊ भावंड. त्या काळामध्ये मुलं खूप व्हायची, म्हणजे सात आठ दहा अकरा मुलापर्यंत लोक मुलांना जन्म द्यायचे त्या काळामध्ये. तसे आमच्या गावामध्ये कोणाला आठ मुलं, कोणाला नऊ मुलं, कोणाला अकरा पण मुलं होती. त्याच्यामध्ये आमचा पण नंबर वरच्या ह्याच्यात लागला होता. आणि एकंदर सात भावंड. आणि आमचे वडील काय तसे फारसं काम करत नव्हते. आमच्या आईने अत्यंत मेहनत केली.
म्हणजे आपण जर पाहिलं तर आजोबा आणि नातवाचं जे नातं असतं हे अलौकिक नातं आपल्याला जगासमोर दिसतं. मग तुमच्या आजोबाचं तुमचं नातं कसं होतं?
खूप प्रेमाचं होतं. आमच्या आम्ही सगळ्या भावंडामध्ये मी लहान म्हणजे तीन नंबरला होतो. पण त्यावेळेला आजोबा असताना मी जेमतेम चार वर्षाचा होतो. नाही, तीन वर्षाचा असताना आजोबाला पकडलेलं मी बघितलं आहे माझ्या डोळ्याने, कारण आजोबा मला नेहमी खांद्यावर घेऊन फिरायचे. मी त्यावेळेला आजोबांचा लाडका होतो. तर ते सगळं हे होत असताना, म्हणजे ही चळवळ चालू असताना ब्रिटिशांची राजवट तुम्ही ऐकलं असेल की आपल्या लोकांचा, भारतीय लोकांचा खूप छळ केला त्यांनी, आपल्याला लुटलं सुद्धा.
हो.
पण ते खूप जे राष्ट्रप्रेमी होते, देशभक्त होते, त्यांनी आपल्या संसारावरती लात मारून चळवळीमध्ये उतरले होते.
आता तुम्हाला कसं वाटतंय? कारण आता कुठेतरी तुम्ही या सगळ्या गोष्टी मागे ठेवून पुढे आलेला आहेत. तुमचे तुमचा मुलगा आहे, तुमची नातवंड आहेत आणि आज खऱ्या अर्थाने जे तुम्ही केलं ते दैवाने तुम्हाला परत दिलेले आहे. आज तुम्ही एक समाधानी म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. त्यात तुमचा मुलगा देखील आज एका चांगल्या पक्षात काम करतोय, एक समाजसेवा करतोय. म्हणजे कुठेतरी तुमच्या आजोबाचे जे संस्कार होते ते तुमच्यात आले आणि तुमचे संस्कार तुमच्या मुलांमध्येच आले. मग ह्या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही आता कशा प्रकारे पाहताय?
आम्ही अशा प्रकारे पाहतो की एक समाज असते माणसाची आपली, की माणसाचे नैसर्गिक गुण जे असतात ते त्याच्या मुलांमध्ये, मुलांच्या मुलामध्ये उतरत असतात जनरली. म्हणजे एक समजणं ते खरंच आहे. म्हणजे शारीरिकदृष्ट्या बघितलं तर आजोबाचे गुण नातवामध्ये, नातवाचे आणखी त्याच्या मुलामध्ये ही परंपरा चालूच आहे. त्यामुळे आमच्या रक्तात जे देशभक्तीचे एक गुण आहे तो चालू राहील असं मला वाटतं. काही भूपेशने आता राजकारणामध्ये प्रवेश केला आहे भाजपमध्ये आणि तो रात्रंदिवस मेहनत करतोय पक्षाच्या कार्यासाठी. आणि हा पक्ष जो आहे भाजप, जो देशाला त्याची गरज आहे आणि या त्याच्यामध्ये त्यांनी खूप मेहनत घेतोय आणि तो त्याच्यात यशस्वी होईल याची मला खात्री आहे, कारण त्याच्या मागे आमचे पुण्यही आमच्या आजोबांची. तर त्यांनी पण हे कार्य जोमाने करावं आणि हा जो आपला भारत भाजप पक्ष आहे तो पक्ष जास्तीत जास्त वाढवावा, त्याचं वटवृक्ष व्हावा आणि देश संबंधित देशाचं भलं व्हावं अशी माझी मनोमन इच्छा आहे. आणि त्यासाठी माझ्या सदिच्छा त्याच्या पाठीमागे आहेत, माझं प्रोत्साहन त्याला आहे. तर त्यांनी याच्यामध्ये माघार घेऊ नये आणि आपले कार्य चालू ठेवावं पुढे. आज देशाला भाजपचीच गरज आहे, भाजपशिवाय देशाला दुसरा पर्याय नाही आणि पंतप्रधान म्हणून मोदींना कोण पर्याय नाही आहे. तेव्हा भाजपचं कार्य जोरात करावं अशी मी त्याला एक सूचना करतो. आणि असं आहे की मी सर्व जनतेलाच हे करतो, विनंती करतो की आज देशावरती संकट जे आलेलं आहे विभाजनाचं, म्हणजे विशेष करून मुसलमान लोक जे आपल्या देशामध्ये राहतात ते ह्या आपल्या देशावरती राज्य करण्याचा प्रयत्न करतात, मोठे प्रयत्न करतात आणि ते लोकसंख्या वाढवायचा जास्तीत जास्त प्रयत्न करतात. लोकसंख्या वाढवायचा जे काही का मार्ग आहेत ते सर्व त्यांना अवलंबलेले आहेत. आणि मागे एका भाषणामध्ये माटो ओबीसी बंधू का कोणीतरी सांगितलं होतं की दोन हजार सत्तेचाळीस साली आम्ही भारताचं इस्लामीकरण करू आणि त्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न चालू आहेत. तेव्हा आपल्या भारतीय जनता पक्षाने आणि सबंध जनतेने गाफील न राहता या मुस्लिमांना दाबून टाकावं आणि आपली सत्ता कायम ठेवावी या देशावरती, या देशाला वाचवावं आणि जगामध्ये देशाचं नाव उज्ज्वल करावं अशी माझी सर्व भारतीयांना प्रार्थना आहे.
तुम्हाला जन्मदिवसाच्या top ten Maharashtra news चॅनलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. मी इतक्या मुलाखती घेतल्या पण माझ्या आयुष्यातली सर्वात सुंदर मुलाखत ही तुमच्या बरोबर होती आणि नक्कीच तुम्ही जे सांगितलं ते जनता करेल सुद्धा. आपण जर पाहिलं तर निवडणुकीला आपण सामोरे जातोय. वीस मे रोजी निवडणूक आहे, तर लोकशाहीने दिलेला आपला मतदानाचा हक्क नक्कीच बजवा. Top ten Maharashtra news, Palghar.